उल्हासनगरच्या नागरिक हो, चला जाणून घेऊया उल्हासनगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26ची मतदान प्रक्रिया. यंदाची निवडणुकीतील मतदान प्रक्रिया थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे नीट लक्ष देऊन ऐका. यावेळेस निवडणूक बहुसदस्य प्रभाग पद्धतीने होत आहे. या पद्धतीत शहराची विभागणी मोठ्या प्रभागांमध्ये करण्यात आली असून प्रत्येक प्रभागातून एकाऐवजी चार किंवा तीन सदस्य निवडले जातील. आपल्या उल्हासनगरातील एकूण 20 प्रभाग आहेत. त्यापैकी 9 आणि 20 हा प्रभाग तीन सदस्यांचा आहे, बाकी प्रभाग चार सदस्यांचे आहे. त्यामुळे सगळं प्रभागातील मतदारांनी अ, ब, क, ड अशी चार मते द्यायची आहेत आणि प्रभाग 9 आणि 20 मधील मतदारांनी अ, ब, क अशी तीन मते द्यायची आहेत. चला तर आपण जाणून घेऊया मतदान प्रक्रिया कशी असेल. प्रभागातील अ, ब, क व ड अशा प्रत्येक जागेसाठी मतदान यंत्रावर मतपत्रिकांचा रंग वेगवेगळा असेल. अ साठी फिका पांढरा, ब साठी फिका गुलाबी, क साठी फिका पिवळा व ड साठी फिका निळा. तुम्ही अ मधील उमेदवारासमोरचे बटन दाबाल तेव्हा त्यासमोरील लाल दिवा पेटेल. तसेच ब, क व ड मधील उमेदवारासमोरील बटन दाबाल तेव्हा त्यासमोरील लाल दिवा पेटेल. जेव्हा सर्व जागांसाठी मतदान पूर्ण कराल तेव्हा शेवटी बीप असा आवाज येईल. बीप आवाज आला म्हणजे तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. जोपर्यंत बीप असा आवाज येत नाही तोपर्यंत तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली नाही असे समजावे. महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला अ, ब, क व ड या प्रत्येक जागेसाठी स्वतंत्र मत द्यायचे आहे. अ किंवा कोणत्याही एका जागेसाठी तुम्ही चारही मते देऊ शकणार नाही. लक्षात ठेवा, एका जागेसाठी एकच मत. जेव्हा कोणताही उमेदवार पसंत नसेल तर प्रत्येक जागेसाठी नोटा हा पर्यायही उपलब्ध असेल. नोटा म्हणजेच नन ऑफ the above. लक्षात ठेवा, आधी एक मत द्यायचे होते, आता चार किंवा तीन मते द्यायची आहेत. मतदानाची तारीख खालीलप्रमाणे: गुरुवार, 15 जानेवारी 2026 आणि मतदानाची वेळ आहे.